महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये होणार आहे सातवा हप्ता जमा. हो, एकदम खरं ऐकत आहेत. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये नवीन वर्षाच्या सातवा हप्ता जमा करण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतला आहे निर्णय. या निर्णयाची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता तुम्ही म्हणत असाल तर आपल्याला एकवीसशे रुपयेप्रमाणे भेटणार का दीड हजार रुपयेप्रमाणे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असे तुमच्यासाठी योजनेचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तसेच व्हिडिओला लाईक करून ठेवा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय अंदाज बातमी आहे. आता तुम्हाला नवीन वर्षाच्या सुमुहूर्तावर तुमच्या बँक खात्यामध्ये सातवा हप्ता जमा करण्याचा मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री साहेब यांनी निर्णय घेतलेला आहे. म्हणजे त्यांचा निर्णय चालू आहे की लाडक्या बहिणीला सातवा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करायचा. आता बरेच सारे लाडक्या बहिणी असं म्हणत आहे की आम्हाला सातवा हप्ता नेमकी कशा पद्धतीने भेटणार, म्हणजेच एकवीसशे रुपयेप्रमाणे भेटणार का दीड हजार रुपयेप्रमाणे भेटणार. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता हे जो सातवा हप्ता नवीन वर्षाचा आहे हे तुम्हाला दीड हजार रुपयेप्रमाणेच भेटणार आहे. परंतु फेब्रुवारीच्या पुढसून तुम्हाला एकवीसशे रुपयाप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता नवीन वर्षाचा एवढा एक लास्ट हप्ता जो असेल सातवा, हा तुम्हाला दीड हजार रुपयेप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता बरेच सारे लाडके बहिणी असे म्हणत असतील, आता हे जो सातवा हप्ता आहे ते आम्हाला किती तारखेपर्यंत भेटेल. तर लाडके बहिणींनो, हे जो सातवा हप्ता आहे तुम्हाला जानेवारीच्या एक दोन म्हणजे दोन किंवा तीन तारखेपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. आता याबद्दल जर काही माहिती सर्वप्रथम तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागेल. त्यामध्ये आपण रोज सर्वप्रथम अपडेट देत असतो. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहिती पूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.